नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai spiritual channel आहे. यावर आपण हिंदू कल्चर मधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami Aai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात. दहा जुलै दोन हजार पंचवीस ला आहे गुरूपौर्णिमा. या वर्षीची गुरूपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस ला आलेली आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी, सर्व स्वामी भक्तांसाठी, सर्व दत्तगुरु भक्तांसाठी किंवा जे काही तुमचे गुरु असतील त्या सगळ्या भक्तांसाठी गुरूपौर्णिमा हा अत्यंत महत्वाचा आणि भक्तिपूर्ण असा दिवस असणार आहे. तर गुरूपौर्णिमे निमित्त मी तुम्हाला एक अत्यंत महत्वाची स्वामींची उपासना सांगणार आहे. ती उपासना अकरा दिवसांची आहे. ही उपासना तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीस पासून दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायची आहे. ही उपासना इच्छापूर्तीसाठी आहे, परंतु जर तुम्हाला निस्वार्थी भावाने स्वामींच्या चरणी उपासना करायची असेल तरी देखील तुम्ही करू शकता. ही उपासना शक्यतो तीस जून पासून सुरू करावी आणि गुरुपौर्णिमेपर्यंत समाप्त करावी. परंतु जर तुम्हाला काही कारणाने तीस जून दोन हजार पंचवीस आणि पासून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करता आली नाही तर तुम्ही गुरुपौर्णिमेला सुरू करा आणि त्याच्या पुढच्या अकरा दिवस ही उपासना पूर्ण करा. किंवा तरी देखील करता नाही आली तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या ह्या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये अकरा दिवस तुम्हाला जे शक्य होतील तेव्हा ही उपासना करा. परंतु ही उपासना तुम्ही कराच. ही उपासना अत्यंत प्रभावी आहे आणि ह्या उपासनेने तुमच्या जीवनातील सगळे प्रश्न स्वामी खुद्द सोडवतील. स्वामी हे दत्त स्वरूप आहेत, दत्तात्रयांचे ते अवतार आहेत आणि शीघ्र फलदायी आहेत आणि ते आपल्या भक्तांना कधीच दुःख असं देत नाहीत किंवा दुःखात बघत नाहीत, अडचणीत प्रॉब्लेम मध्ये ते ठेवत नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या गुरूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी ही उपासना करा. तुम्हाला निस्वार्थी भावाने करायची असेल तरी करा किंवा इच्छापूर्तीसाठी संकल्प करून करायची असेल तरी देखील करा. आता संकल्पयुक्त उपासना कशी करायची आहे हे आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती शिकलो आहोत, तरी देखील थोडक्यात सांगते की संकल्पयुक्त उपासना जर तुम्हाला करायची आहे तर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ थोडेसे हातात ठेवायचे आहेत आणि तांदूळ हातामध्ये घेऊन देवघरासमोर बसून, स्वामींच्या समोर किंवा दत्तगुरूंच्या समोर बसून ताम्हणामध्ये तुम्हाला श्री गणेशांचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि स्वामींना दत्तगुरूंना आळवायचा आहे, नमस्कार करायचा आहे, त्यांना वंदन करून श्री स्वामी समर्थ श्री दत्तगुरूंचा जय जयकार करायचा आहे. आणि संकल्पाच्या पहिल्या दिवशी म्हणजे फॉर एक्झाम्पल तीस जून दोन हजार पंचवीस ला तुम्ही हा संकल्प सोडायचा आणि स्वामींना म्हणायचं की हे स्वामी, हे श्री दत्तगुरु, हे श्री गणेश, मी गुरूपौर्णिमे निमित्त तुमचा अकरा दिवसांची उपासनेचा संकल्प सोडत आहे. ही उपासना आपल्या चरणी रुजू करून घ्या व माझ्या मनातली इच्छा जी आहे ती लवकरात लवकर निर्विघ्नपणे पूर्ण करा. त्यासाठीची ही अकरा दिवसांची उपासना निर्विघ्नपणे पार पडून आपल्या चरणी ती रुजू करून घ्या. मला माझ्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद द्या, आरोग्य द्या, सगळ्या संकटातून बाहेर काढा आणि इच्छापूर्तीचं वरदान द्या. असं तुम्ही संकल्पयुक्त उपासनेमध्ये तांदूळ हातामध्ये ठेवून म्हणायचं आहे. ते तांदूळ उजव्या हातामध्ये धरून ठेवायचे आहेत आपण संकल्प सांगेपर्यंत, पूर्ण करेपर्यंत. त्यानंतर हात उघडायचा आहे उजवा हात आणि त्या तांदूळावरती तीन पळ्या पाणी घालायचं आहे आणि ते तांदूळ ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहेत स्वामींचा किंवा दत्तगुरूंचा जय जयकार करत. असा संकल्प करून स्वामींना तुम्ही आळवायचा आहे उपासने. त्याच दिवशी तुम्ही हा संकल्प करा. संकल्प स्वामींसमोर किंवा गुरूंसमोर बसून किंवा दत्तांच्या स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही संकल्प संकल्प हा घरच्या घरी करू शकता किंवा स्वामींच्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता. शक्यतो ज्या दिवशी उपासना सुरू कराल तुम्ही त्याच दिवशी सकाळी उपासनेच्या आधी हा संकल्प करा पाच मिनिट आधी, किंवा आदल्या दिवशी जाऊन तुम्ही मंदिरात स्वामींच्या दत्तगुरूंचे जिथे ठाण आहे तिथे संकल्प करून आलात, नारळ वाहून आलात संकल्पाचा तरी चालेल, किंवा तो नारळ आणून कलश मांडणी केली नारळाची तरी देखील चालेल. आता कलश मांडणी कशी करायची आहे ते देखील आपण वेगळ्या व्हिडिओत पाहिलं. तो पुन्हा सांगते की एक तुम्ही कलश घ्या पाण्याने भरलेला, त्यावरती तुम्ही नारळ मांडायचा आहे, त्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे, त्याच्याकडेने तुम्ही विड्याची तीन किंवा पाच माळा आणि तो कलश तुम्ही साईडला देवघराच्या ठेवू शकता. आणि संकल्प कसा सोडायचा आहे ते तर आपण आता बघितलेला आहे. आता स्वामींची किंवा दत्तगुरूंची मूर्ती तुम्ही सेपरेट एका चौरंगावर किंवा पाटावरती वस्त्र हंतरून मांडू शकता, त्याला हार फुलं वाहू शकता आणि सुपारीवरती तुम्ही स्वामींना दत्तगुरूंना तुम्ही आवाहन करू शकता उपासनेच्या आधी पंचामृताने अभिषेक करून की इथे तुम्ही स्थानपन्न व्हा स्वामी तुमच्या मूर्तीच्या रूपात किंवा फोटोच्या रूपात, असं स्वामींना दत्तगुरूंना आवाहन करू शकता. अशी सगळी मांडणी तुम्ही उपासनेची करा. मांडणी नाही केली तरी चालेल, संकल्प सोडा. तुमच्याकडे जर फोटो मूर्ती नसेल स्वामींची दत्तगुरूंची किंवा कलश नाही मांडला तरी चालेल, फक्त संकल्प सोडा आणि इच्छा काय आहे ती सांगा.
आणि ती लवकर पूर्ण करा. कोणतीही इच्छा असेल, वैयक्तिक असेल, पारंपरिक समस्या असेल, गृहकलेश असेल, जॉब बिझनेसचा प्रश्न असेल, कर्जाचा प्रश्न असेल, मुलांचा प्रश्न, कोणतंही असं की जे अडलेलं काम आहे ते तुम्ही सांगा, त्यातून बाहेर काढा स्वामी. असे तुम्ही संकल्पयुक्त उपासना अकरा दिवस करा स्वामींना, दत्तगुरूंना प्रार्थना करून. आता उपासना काय करायची आहे हे आपण बघूयात. संकल्प सोडायचा, स्वामींसमोर दत्तगुरूंसमोर बसायचे किंवा देवघरासमोर बसायचं, देवघरात बसायचं आहे. नित्य उपासना, नित्याची पूजा करायची आहे. आणि तुम्ही त्यानंतर काय करायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थाय नमः असं म्हणायचं आहे. एक माळ, एक माळ जप करायचा श्री स्वामी समर्थाय नमः. त्यानंतर तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र एकदा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र हे म्हणायचं आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला पाठवेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली. तर हे तीन गोष्टी तुम्हाला अकरा दिवस करायचं आहे गुरुपौर्णिमेपर्यंत. बघा, स्वामींचा एक माळ जप श्री स्वामी समर्थाय नमः, दुसरं श्री स्वामी समर्थ महाराज तारक मंत्र आणि अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र, ज्याची लिंक मी तुम्हाला आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवते आहे. ते स्तोत्र पूर्ण वाचायचं आहे. अशा तीन गोष्टी तुम्हाला संकल्प सोडून स्वामींच्या चरणी अकरा दिवस करायच्या आहेत. सकाळीच साधा तुम्ही संकल्प सोडून सगळी देवपूजा हे ते करून वेळ काढून अर्धा तास ही उपासना अकरा दिवस करा. गुरुपौर्णिमेपर्यंत संकल्प करून करा, निस्वार्थी भावाने करा. तुमची समस्या सांगा स्वामींना आणि तुम्ही बघा की स्वामी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील, कृपा आशीर्वाद देतील, तुम्हाला पतित पावन करतील आणि तुम्हाला संकटातून समस्येतून बाहेर काढल्याशिवाय स्वामी राहणार नाही. तर ही उपासना तुम्ही अकरा दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की करा. ह्याला वेगळे नियम नाही, फक्त सकाळी तुम्ही सात ते दहा वेळात करा. वेळ फिक्स ठेवा, देवघरातच करा, संकल्प करून करा. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करा. शक्य असेल तर गरजूंना भोजन द्या, नैवेद्य द्या. गुरुपौर्णिमेच्या दिवशी नैवेद्य दाखवा किंवा मंदिरात जाऊन अर्पण करा नैवेद्य. आणि दुसऱ्या दिवशी जे काही कलश आहे ते मांडलं असेल ते निर्माल्य तुम्ही नदीमध्ये किंवा वाहत करायचे आहे. स्वामींना हार फुलं वाहा, दररोज इच्छा सांगा, संकल्प एकदा सोडा आणि ह्या तीन गोष्टी तुम्ही अकरा दिवस नित्य नियमाने अखंड करा गुरुपौर्णिमे. तर ही उपासना इच्छापूर्तीसाठी. तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर ह्याला वेगळे नियम नाही, फक्त नामस्मरण अकरा दिवस करा, मौन पाळा, शांत पॉझिटिव्ह राहा. स्वामी नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. स्वामी भक्तवत्सल आहे, इच्छा नक्की पूर्ण करतील तुमची ह्या महिनाभराच्या आतमध्ये. तर ही उपासना करून काही प्रश्न, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील मला कमेंट, आणि वेगळे पण काही तुम्हाला प्रश्न असतील, समस्या असताना हवी असेल तर मला नक्की कमेंट विचारा. तर आजचा कंटेंट आपण गुरुपौर्णिमेचा इच्छापूर्ती संकल्पयुक्त उपासनेचा अकरा दिवसांच्या आपण एंड करूयात, कंटेंट एंड करूयात. आणि जर तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल तर नक्की तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचं लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंटद्वारे तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी InfoGodSwamiAai या चॅनलवर करेल.
InfoGod Swami I चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग असेल तर InfoGod Swami I चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन. तोपर्यंत stay tune on InfoGod Swami I channel. Bye for now. Bye bye. Shri Swami Samarth.